नमस्कार मित्रांनो, Marathi SK या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, स्टार प्रवाहावरील सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका सर्वात लोकप्रिय मालिकेपैकी एक होती. जवळजवळ 4.5 वर्षे या मालिकेने प्रेक्षकांच्या मनावर अतिरंजा गाजवलं होतं. 23 डिसेंबर 2024 रोजी या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. या ठिकाणी या मालिकेत जयदीप आणि गौरीची जोडी घराघरात लोकप्रिय झालेली आहे. तसेच या मालिकेचे प्रसिद्ध निर्माते आणि अभिनेते mahesh kothare यांनी पुन्हा एकदा नवीन कोरी मालिका स्टार प्रवाहावरती प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येत आहेत. यांचा खुलासा स्वतः mahesh kothare यांनी केलेला आहे. याशिवाय या मालिकेमध्ये कोणकोणते कलाकार झळकतील यांच्याबद्दलसुद्धा सांगितलेले आहे. तसेच mahesh kothare यांनी आगामी मालिकेतील जयदीप आणि गौरी हे पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत असे mahesh kothare यांनी सांगितलेले आहे. तसेच सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतील जयदीपचं पात्र म्हणजेच अभिनेता मंदार जाधव, तर गौरीचे पात्र अभिनेत्री गिरिजा प्रभू हिने साकारलं होतं आणि आता हीच प्रमुख जोडी नव्या मालिकेत झळकणार आहे. यासोबतच सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतील बरेचसे कलाकार नव्या कोऱ्या मालिकेत झळकणार असल्याचे कळते. दरम्यान सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या अगोदर निर्माते mahesh kothare यांचे कोठारे विजन या कंपनीने जय मल्हार, दख्खनचा राजा, ज्योतिबा, गणपती बाप्पा मोरया, पाहिलेत मी तुला, आई मायेचे कवच, माझी माणसं, पिंकीचा विजय असो, सावळ्याची जणू सावली, तसेच काही दिवसापूर्वीच यांची उदे ग अंबे ही पौराणिक मालिका स्टार प्रवाहावर दाखल झाली आहे. आणि कोठारे विजन कंपनीकडून येणाऱ्या मालिकेचे नाव काय असणार आहे, हे स्टार प्रवाहाच्या भेटीला कधी येतील हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतील काही कलाकारांना घेऊन कोठारे विजन एका नवीन मालिकेची निर्मिती करत आहेत. तर येणाऱ्या नवीन मालिकेविषयी तुम्हाला काय सांगायचे आहे ते आम्हाला comment करून नक्की सांगा. आणि अशाच मनोरंजन क्षेत्रातील फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या या Marathi SK चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.